Yashovani Diwali Anka 2024साठी मी वाचत आहे डॉक्टर उज्ज्वला प्रकाश दीक्षित. कवितेचे नाव आहे ती चा प्रवास. अंधारी तिची वाट होती, तमाची तिला साथ होती, तळघरी दिनरात होती, उजळ दिवाना वात होती दूर दूरवर. वखवखते काटे होते, ओरबाडणारे हात होते, कष्टांचे डोंगर उंच होते, वाट निरुंद करणारे. चाल चाल चाललीस, ठेचकाळत हेलपाटत पडलीस, पाटी पुस्तकांपर्यंत धडपडलीस, दयेच्या तुकड्यांवर कशी तरी. उजाडतंय का कुठे पाहत होतीस, खडकांवर आपटून नदी वाहत होती, कोणी मानिनी गात होती, काळ काठी लकेर दूरवर. हळूहळू झुंजूमुंजू होता, उजाडू लागल्याचा सांगावा आला. आता तिची स्वप्ने उडू लागली, विमानी पावलांची थरथर. उडू पाहतेस जातेस कुठे? तितक्यात आवाज आला. उडू पाहतेस जातेस कुठे? खुर्ची का मीठ मिरची, जाशील कशी? पहाट झाली दूर न्यायालयात, पण माणूस पण उजाडले का सभोवार? दिवस अजून दूर आहे, सभ्यतेचे बुरखे घालून डोंगर मजबूत आहेत, बळी कान पिळतच आहेत, अजून तिला खूप जायचे आहे लांबवर.